समर्थ. कोजागिरीचा आनंद मनात रेंगाळत असतानाच आपल्याला दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी म्हणजेच आनंदाचा क्षण. दिवाळी आपणास माहिती आहे, हा अश्विन वद्य त्रयोदशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वितीयपर्यंत पाच दिवस साजरा करत असतात. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर येत्या अठरा ऑक्टोबरला शनिवारी आहे धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ म्हणजे आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की धनतेरसच्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी जी येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी आलेली आहे, त्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, त्या पूजेमध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश करायचा आहे, कुठल्या गोष्टी ज्या महत्त्वपूर्ण आहेत पूजेमध्ये ते आपल्याला पाहिजेच आहे पूजेमध्ये, ते तुम्हाला सांगणारच आहे. सोबतच नैवेद्य काय दाखवायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी लाभावी आणि सोबतच रोगमुक्त आपलं आयुष्य जगायचं असेल तर नक्कीच तुम्हाला या दिवशी कुठल्या विशिष्ट सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात प्रथम दिसतील. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी आलेली आहे. अश्विन कृष्ण त्रयोदशीपासून ते आपल्या कार्तिक शुद्ध द्वितीयपर्यंत हा पाच दिवसांचा आपला महत्त्वपूर्ण दिवाळी सण आपण हा साजरा करत असतो. पहिला सण असतो वसुबारस, दुसरा धनत्रयोदशी ज्याला धनतेरस म्हटलं जातं, तिसरा नरक चतुर्दशी, चौथा सगळ्यात महत्त्वाचा लक्ष्मी कुबेर पूजन, नंतर आहे आपला पाचवा तो म्हणजेच आपला काय बलिप्रतिपदा पाडवा ज्याला आपण म्हणतो, आणि भाऊबीज. असे हे विशिष्ट सण आपल्याला दिलेले आहेत दिवाळीमध्ये. आणि फक्त कसं असतं दिवाळीमध्ये फक्त फराळ करणे, तो खाणे आणि फक्त लक्ष्मी कुबेर पूजन म्हणजेच लक्ष्मीची पूजा त्या दिवशी आपण करणे आणि एन्जॉय करणे एवढंच महत्व नसतं. कारण की शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण विधिवत आपण त्या पाच दिवसांच्या पाच सणांची जर आपण विशिष्ट पद्धतीने जर आपण पूजा मांडणी करून सेवा मंत्र स्तोत्र जर आपण घरात पठण केले तर नक्कीच त्याचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा मांडणी होत असते, पूजा अर्चा केली जात असते, सेवा देखील केली जात असते. तर तुम्हाला सांगते, धन्वंतरी देवता जी आहे ती आपणास माहिती असेल क्षीरसागरामध्ये जो काही समुद्र मंथन झाला होता त्यामधून ही देवता उत्पन्न झाली होती. कारण की धनतेरसच्या दिवशी धन धन्वंतरी देवतेची म्हणजे धन्वंतरी देवतेचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. सोबतच चंद्राचा हा धाकटा भाऊ देखील मानला गेलेला आहे. धन्वंतरी देवता जी आहे ती चतुर्भुज आहे, तिच्या चार हातांमध्ये चार अत्यंत महत्वाच्या अशा गोष्टी आहेत आणि सोबतच तिच्या हातामध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजेच काय अमृताचा कलश आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जी धन्वंतरी देवता आहे ती उत्तम आरोग्य आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी ती भरभरून आशीर्वाद देणारी देवता आहे. आता मी तुम्हाला सांगेल की बा ही पूजा का महत्वाची आहे आणि प्रत्येकाने का करायला पाहिजे. आता मला सांगा, धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. तर सगळ्यात महत्वाचं, आपण जे काही, अ, धावपळ करतो आहे, कष्ट करतो आहे, मेहनत घेतो आहे, पैसा कमवतो आहे, लाख लाख दीड दीड लाख पेमेंट असेल, भरभरून तुम्हाला संपत्ती असेल, करोडपती तुम्ही असाल अक्षरशः, पण जर तुमच्याकडे उत्तम आरोग्यच नसेल तर तुम्ही त्या संपत्तीचा, त्या सुखसुविधांचा किंवा त्या आयुष्याचा उपभोग घेऊ शकाल का? नाही घेऊ शकाल. तुम्ही एकदा बघा, जे दवाखान्यामध्ये जे बारा महिने आजारी आहेत, ज्यांना एका मागे एक, एका म्हणतात ना किंवा आजार पण चालू आहे, किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये म्हणतात ना उत्तम आरोग्यच नाही आहे ज्यांना लाभलेलं, काही ना काही त्यांना त्रास होतो आहे, तर त्या व्यक्तींना विचारा की उत्तम आरोग्याची किंमत काय असते आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते आहे की उत्तम आरोग्य जर तुम्हाला लाभलं ना तरच तुमच्या आयुष्यात तुम्ही जी काही धावपळ, कष्ट, मेहनत करत आहात, पैसा कमवत आहात, सुख सुविधांचा उपभोग घेत आहात, ते तुम्हाला व्यवस्थितपणे घेता येईल. म्हणून असं म्हटलं जातं आपल्या शास्त्रामध्ये की आरोग्यम धनसंपदा. म्हणून तुम्हाला सांगते आहे की बा या दिवशी म्हणजे धनतेरसच्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी करणं खूप महत्वाचं आहे. आता जास्त वेळ न घालता मी तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची आहे, कुठल्या गोष्टींचं का आपल्याला म्हणजे त्यात लागणार आहे आपल्याला गोष्टी, त्या तुम्हाला सांगायला सुरुवात करते. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात. या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवतेचे मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ म्हणजेच आयुचे म्हणजे मानव जीवनाचे ज्ञान असा आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरले आहे. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन व प्रचार प्रसार व प्रसार होणे आवश्यक आहे. तर मंडळी, आता आपला धनत्रयोदशी धनतेरसच्या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे धन्वंतरी देवतेची, त्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र, पाणी, मीठ, हे हळद आणि एकत्र करून ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. पण चौरंग आणि पाट ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला तिथे खाली स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळद कुंकू टाकून तिथे पूजा करून घ्यायची आहे. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. सोबतच तुम्हाला इथे सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण दिवा अगोदर प्रज्वलित करायचा आहे पूजा मांडणीच्या अगोदर. आता इथे बघू शकता तुम्ही, आता धन्वंतरी देवता जी आहे, आता ही अशी फोटो आहे, तर धन्वंतरी देवतेच्या उजव्या हाताला हा कलश मांडलेला आहे आणि माझ्या डाव्या हाताला हा कलश आहे. जर मी, अ, पूजेकडे तोंड केलं तर माझा डावा हात आणि धन्वंतरी देवतेच्या उजव्या हाताला कलश मांडलेला आहे. तर आता कलश असायलाच पाहिजे आपल्या कुठल्याही पूजेमध्ये. कलशची स्थापना करायची तर त्यासाठी आपल्याला इथे बघा तांदूळ हे आसन दिलं आहे कलशाला. त्याच्यावर तुम्हाला तांब्या घ्याय, तांब्यास तांब्या घ्यायचा आहे, त्यात पाणी, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे, पाच विड्याची पानं आणि सोबतच तुम्हाला याच्यावर एक नारळ ठेवायचा आहे, श्रीफळ ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर तुम्हाला इथे धन्वंतरी देवतेचा फोटो तुम्हाला लागणारच आहे या दिवशी. म्हणूनच तुम्हाला लवकर व्हिडिओ टाकते आहे, जेणेकरून तुम्ही स-, जे काही साहित्य लागणार आहे त्यासाठी तुम्ही ती, अ, म्हणजे जी काही योजना करते तुम्ही करू शकाल. तर धन्वंतरी देवतेचा फोटो इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी काही कडधान्य आहेत ते सुद्धा म्हणजे धनवंतरी धन म्हणजेच काय, त्यामध्ये आपले धनधान्य सुद्धा येतं. बघा आपण काय म्हणतो, धनधान्याने माझं घर भरलेलं असू दे, सुख समृद्धी लाभू दे, उत्तम आरोग्य मिळू दे. तर त्यासाठी आपल्याला धनाची देखील पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला धान्य जे आहेत आपल्या घरामध्ये जे काही कडधान्य, ते बघा इथे मी तूर डाळ घेतली आहे, नंतर मसूर घेतली आहे, चवळी, मूग डाळ आणि मटकी अशा पद्धतीने धान्य घेतलेले आहेत. पाच धान्य आहेत हे. त्यानंतर आमच्या घरामध्ये ज्या काही आयुर्वेदिक म्हणजे साहित्य आहे किंवा गोष्टी आहेत त्यांचा तुम्हाला इथे समावेश करायचा आहे. आता बघा आपल्याला ज्यावेळेस घरामध्ये ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला होतो, पडसं होतो, त्यावेळेस आपण काय करतो, घरामध्ये आलं असेल किंवा आपण तुळशीपत्र असेल किंवा जायफळ असेल, आपण ज्या काही साहित्य आहेत, लवंग आहे, वेलची आहे, याचा आपण समावेश करतो आपल्या आयुर्वेदिक गोष्टीमध्ये. त्याचा काढा वगैरे असेल ते आपण पित असतो किंवा चहामध्ये ते आपण टाकून पित असतो, जेणेकरून आपल्याला बरं वाटतं, कारण की ते आरोग्यासाठी खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे बघा इथे मी सर्व साहित्य घेतलं आहे. तुळशी आपलं तुळशीपत्र आहेत, नंतर त्याच्यामध्ये बघा दालचिनी घेतलेली आहे, नंतर लवंग आहे, काळी मिरी आहे आणि सोबतच याच्यामध्ये लवंग आहे, वेलची सुद्धा आहे. तर हे याचा समावेश तुम्हाला इथे करायचा आहे. सोबत तुम्ही इथे एक आल्याचा तुकडा सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता, जो आपण चहामध्ये नेहमी आपण वापरत असतो. सोबतच याच्यामध्ये तुम्हाला बघा जे आपल्या तब्येतीसाठी किंवा आरोग्यासाठी खूप उत्तम असतं ते म्हणजेच काय ड्रायफ्रुट्स. तुम्ही इथे काजू, बदाम, मनुके, अंजीर अशा पद्धतीने तुम्ही अक्रोड जे काही तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल यथाशक्ती तुम्ही इथे समावेश करू शकता. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते आहे, तुम्हाला ज्या काही गोष्टी यथाशक्ती तुमच्या घरामध्ये तुमच्या भेटतील तुम्ही त्याचा समावेश करा. थोडक्यात जरी तुम्ही पूजा मांडणी केली, फक्त सेवेला जास्त महत्त्व द्या, मी एवढंच तुम्हाला सांगेल. बाकीचे एक म्हणतात ना की एक औपचारिकता आहे त्या गोष्टींची, तुमच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच गोष्टी तुम्ही इथे समावेश करू शकता. त्यानंतर ते बघा आपल्या घर आपण जी फळं आहेत, फळांनी सुद्धा आपल्याला एनर्जी मिळते, खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. त्यामुळे तुम्ही इथे बघा अंजीर आहे, इथे मी अंजीर आणि केळी ठेवले आहेत. तुमच्याकडे जे काही फळं अवेलेबल असेल ते सुद्धा तुम्ही इथे समावेश करायचा आहे. आता येऊया आपण पूजा मांडणी कशी म्हणजे पूजा कशी करायची आहे, पंचोपचार पूजा, ते बघूयात. या सर्वप्रथम आपल्याला इथे धन्वंतरी देवतेचा फोटो आहे, तर त्यांना तुम्हाला हळद कुंकू अक्षता इथे लावून घ्यायचे आहेत. नंतर कलशाची देखील पूजा करायची आहे. कलशामध्ये तुम्ही हळद कुंकू सुद्धा टाकायचं आहे आणि श्रीफळाला सुद्धा तुम्हाला इथे हळद कुंकू इथे तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला इथे दोन विड्याची जोड पानं दिसत असेल बघा, तर इथे दोन गोष्टींचा तुम्हाला इथे समावेश करायचा आहे. ते म्हणजेच काय, सर्वप्रथम आपल्याला माहिती असेल की पूजेमध्ये ज्यांचा समावेश म्हणजे सर्वप्रथम आपण ज्यांची पूजा करतो, ज्यांच्याकडे आपण प्रार्थना करतो की माझी पूजा असेल किंवा माझा जो काही संकल्प येतो, जो काही सेवा असेल ती माझी निर्विघ्नपणे पार पडू दे, यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची इथे आपल्याला पूजा करायची असते. बघा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर गणपती बाप्पा जे आहेत ते तुम्हाला एका ताम्हणात घ्यायचे आहे. ताम्हणामध्ये किंवा सकाळी जरी तुम्ही ज्यावेळेस देवपूजा करता त्यावेळेस जर तुम्ही ह्यांचा अभिषेक केला अथर्व शीर्षम किंवा ओम गण गणपती म्हणून सुद्धा तरी सुद्धा चालेल. आणि नंतर तुम्ही फक्त पूजा मांडणी जरी पूजा मांडणीमध्ये जर तुम्ही डायरेक्ट जरी ठेवला मूर्ती बाप्पांना तरी सुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला पूजेच्या वेळेस अभिषेक करायचा असेल तर तुम्ही पूजेच्या वेळेस सुद्धा अभिषेक करू शकता. तर ताम्हणात घ्यायचं, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला ओम गण गणपती नमः म्हणून तुम्हाला पाच वेळेस पाणी पंचामृत पाणी असं करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा सरळ सरळ अथर्व शीर्षमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध प्यायच्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, चालेल. अभिषेक केल्यावर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची. थोडेसे तुम्हाला या दोन विड्याच्या पानावर तुम्हाला इथे अक्षतांचं आसन द्यायचं आहे. त्यावर तुम्हाला हळद कुंकू इथे अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला इथे गणपती बाप्पाची इथे मूर्ती इथे स्थापित करायची आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित केल्यावर त्यांना हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना जे काही वस्त्र असेल, माळ असेल ते तुम्हाला त्यांना तिथे ठेवायचे आहेत आणि सोबतच त्यांना फूल देखील अर्पण करायचं आहे. ते तुम्हाला लाल फूल असेल, गुलाबाचं, जास्वंद भेटलं तर अतिशय उत्तम. सोबतच दुर्वाची जोडी जर भेटली, दुर्वाची जोडी तुम्ही तिथे अर्पण करू शकता आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला गणपती बाप्पाने तर गुळ खोबऱ्याचं नैवेद्य तुम्हाला तिथे दाखवायचं आहे. आता त्यानंतर दुसऱ्या जोड पानावर आपल्याला कोणाला स्थापित करायचं आहे तर सर्वप्रथम म्हणजेच आपल्याला माहिती असेल की आपण देवताकडे, जे आरोग्याची देवता आहे, धन्वंतरी देवता, तिच्याकडे प्रार्थना करताना आपण काय म्हणतो, मला उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी लाभू दे अशी आपण प्रार्थना करतो. तर सुख समृद्धीसाठी आपल्याला जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही इथे लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही इथे ठेवू शकता. आता माझ्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती नाही आहे, कारण की माझ्याकडे आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र जे म्हणजे अष्टलक्ष्मींचा वास आहे, श्रीहरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मींचा याच्यामध्ये वास असतो, त्याच्यामध्ये त्यांचं स्थान आहे, त्यांचं ते आसन आहे, तर तेच मुळात मी तिथे पूजेमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला कमळगट्ट्याची अशी माळ देखील तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. आता श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तामणामध्ये इथे प्रस्थापित करण्याच्या अगोदर तुम्हाला तामणामध्ये काय करायचं, ती मूर्ती घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम तुम्ही महालक्ष्मी जो काही मंत्र असेल तुमच्याकडे तो मंत्र तुम्ही ते पाच वेळेस पाणी टाकून तुम्ही अभिषेक करायचा आहे. मूर्ती किंवा यंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला इथे विड्याच्या पानावर, जोड पानावर ते तुम्हाला यंत्र किंवा मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे तुम्हाला आणि तुम्हाला कमळगट्ट्याची माळ तिथे अर्पण करायची आहे आणि सोबतच तुम्हाला तिथे तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. आता लाल फुल असेल माता लक्ष्मी तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही वेगळं कुठलंही फुल ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. तर हे झालं आपलं श्रीयंत्र इथे स्थापित केले म्हणजेच माता लक्ष्मीची मूर्ती, जे काही तुमच्याकडे त्यांच्या स्मरणार्थ असेल, माता लक्ष्मीच्या स्मरणार्थ ते तुम्हाला इथे स्थापित करायचं आहे. आता धन्वंतरी देवता जे आहे ते श्रीहरी विष्णूंचं एक रूप आहे असं देखील मानलं गेलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला आता नैवेद्य म्हणून आता धन्वंतरी देवतेच्या पूजेमध्ये आपल्याला नैवेद्य म्हणून काय दाखवायचं आहे, तर सगळ्यात महत्वाचा सगळ्यात मोठा मान असतो या पूजेमध्ये नैवेद्याचा, तो म्हणजेच काय, धने आणि गुळ. हो, धने आणि गुळ तुम्हाला कुठेही दुकानात, कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला भेटून जातील. या दिवशी या गोष्टीचा मान असतो आणि खूप जण या दिवशी धनतेरसच्या दिवशी खूप शुभ गोष्टींची खरेदी करतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आणि शुभ येतं ते म्हणजेच काय, धणे. धणे, अख्खे धणे, तुटलेले, कीड लागलेले घ्यायचे नाही, तर अख्खं स्वच्छ धणे घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे, गुळाचा खडा वगैरे तो तुम्हाला इथे भरीव चौकोन करायचा आहे मध्यभागी आणि तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. तीन वेळेस तुम्हाला इथे पाणी फिरवायचं आहे. तुम्ही गायत्री मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही इथे पाणी फिरवू शकता तीन वेळेस.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे, अ, नैवेद्य दाखवून झाला आहे आणि धान्याची देखील तुम्हाला इथे पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक जो काही आपण धान्य ठेवला आहे त्यांना तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि फुलं देखील तुम्हाला इथे ठेवायची आहे, त्यांना ते ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला बघा ड्रायफ्रुट्स आहेत, आपले जे काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत घरात ते आहेत. नंतर तुम्ही ते फळं सुद्धा आहेत आपल्या इथे ठेवलेली, त्यांची देखील तुम्हाला पंचोपचार पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तर एवढीच मांडणी आहे साधी सोपी आणि याच्यापैकी तुम्हाला जे काही साहित्य अवेलेबल होईल यथाशक्ती तुम्ही पूजा अर्चा करा. एवढंच पाहिजे असंच पाहिजे हा हट्ट धरू नका. फक्त आपली कसं असतं, फक्त धन्वंतरी देवतेचा फोटो जरी असेल किंवा तुम्ही गुगलवरून किंवा तुम्ही जर तुम्हाला प्रिंटआउट काढता आलं, जर फोटो नाही भेटला तर तुम्ही खरं सांगते प्रिंटआउट तरी काढा आणि त्या दिवशी त्या पूजेमध्ये त्या फोटोची पूजा नक्कीच करा. खरं सांगते सगळ्यात महत्वाचं आहे उत्तम आरोग्य आणि ते आपल्याला लाभलंच पाहिजे. आता या दिवशी आपण सांगू इच्छिते आपल्याला धन्वंतरीचे ध्यान मंत्र व जप जे आहे, आता समजा तुम्ही ही पूजा मांडणी धनतेरसच्या दिवशी सकाळी जरी करून ठेवली तरी सुद्धा चालेल. त्या सकाळी सकाळी फक्त पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि कोणी कोणी संध्याकाळी सुद्धा मांडतं, अ, प्रदोष काळामध्ये तरी सुद्धा चालणार आहे. पण आपल्याला जे काही या दिवशी सेवा करायची आहे धर्मदेवतेच्या, त्या सर्व सेवा ज्या आहेत त्या आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळीच करायचं आहे. जे काही ध्यान मंत्र असेल, जप असेल ते सर्व आपल्याला संध्याकाळीच करायचं आहे. धन्वंतरीच्या उपासनेबरोबरच घरगुती आयुर्वेदिक ग्रंथाचे वाचन करावे व आणि त्यासोबतच दीर्घायुष्य, आरोग्य यासाठी प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य व आरोग्य आपल्याला लाभत असते. आता या दिवशी कुठल्या सेवा करायच्या ते आपण आता सुरुवातीला पाहूया. तर मंडळी, तर सगळ्यात महत्वाचा टप्पा म्हणजेच काय, तर या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत ते आपण आता पाहूयात. तर सेवेमध्ये मंडळींनो, तर सेवेमध्ये मंडळींनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी एक वेळा श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. शॉर्टकट मधलं छोटं स्तोत्र पठण करू नका, मोठं स्तोत्र जी मोठी पोथी आहे विष्णू सहस्रनामाची तीच तुम्हाला या दिवशी पठण करायची आहे, कारण की धन्वंतरी देवता जी आहे ती विष्णूंचंच एक रूप मानलं गेलं आहे म्हणून. सोबतच आपल्याला या दिवशी, अ, रामरक्षा पठण करायचे आहे आणि गीतेचा तुम्हाला पंधरावा अध्याय वाचायचा आहे. या दिवशी एक वेळा तुम्हाला काल भैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक माळा महामृत्युंजय मंत्र ही जप सेवा तुम्हाला करायची आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर पीप करून देईल सर्व सेवा तुम्हाला आणि या सर्व सेवा मंत्र स्तोत्र जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जातील, जी अतिशय महत्वपूर्ण ती पोथी आहे. नक्कीच प्रत्येकाच्या घरामध्ये ती पोथी असायलाच पाहिजे. त्यामध्ये सर्व आरती, मंत्र, स्तोत्र सर्व काही दिलेलं आहे. आपली जी काही सेवा असते, अ, सणावार ती सुद्धा त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर नक्कीच आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला या पूजेमध्ये फक्त एकच प्रार्थना करायची आहे की हे धन्वंतरी देवता माझ्या घरामध्ये कधीही कुठल्याही प्रकारचा म्हणजे म्हणतात ना की रोगराई नको येऊ देऊ, उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी लाभू दे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये माझ्या व माझ्या कुटुंबाला म्हणतात ना की बा रोगमुक्त आयुष्य जगता यावं यासाठी नक्कीच आम्हाला भरभरून आशीर्वाद दे असं तुम्हाला इथे प्रार्थना करायची आहे. परत एकदा सांगते, आरोग्य जर उत्तम असेल तरच सर्व गोष्टी आपल्याला ह्या उपभोगता येणार आहेत. मग तुम्हाला ती सेवा करणं असेल किंवा आयुष्यामध्ये खूप काही म्हणतात ना अचीव्ह करणं असेल, ते फक्त तुम्हाला उत्तम आरोग्याची साथ असेल तरच तुम्ही ते सर्व काही गोष्टी करू शकाल, तुमच्या स्वप्नांना गवसणी घालू शकाल आणि स्वप्न पूर्ण करू शकाल. यासाठी तुम्हाला छोटी फार म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने जी काही पूजा मांडणी करायची होती त्याबद्दल तुम्हाला साहित्य दाखवले आहेत, मांडणी दाखवली आहे आणि सगळ्यात महत्वाचं सेवा काय करायचं ते पण तुम्हाला सांगितलं आहे. आणि या दिवशी तुम्हाला तेरा दीपदान देखील करायचं असतं. आणि अजून एक गोष्ट, तेरा दीपदान हे वेगळे आहेत आणि यमदीपदान आज आपला म्हणजे काल आपला व्हिडिओ आला होता चॅनलवरती, तुम्ही जाऊन पाहू शकता, चेकआउट करू शकता. संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी यमदीपदान केव्हा करावं, कोणत्या वेळेत करायचं आहे, दिव्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तो पण तुम्ही व्हिडिओ जाऊन चेकआउट करा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.